जगदंबा परिवाराच्या विविध विषय अध्यापक मंडळाची स्थापना. वैराग येथील जगदंबा परिवार संचलित विविध शैक्षणिक संकुलातील सर्व विषय शिक्षकांची बैठक नुकतीच जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. अध्यक्षस्थानी कपिल कोरके होते. यावेळी जगदंबा परिवार विषय निहाय अध्यापक मंडळाची स्थापना करण्यात आली. यामध्ये मराठी विषयाच्या अध्यापक मंडळाचे अध्यक्ष म्हणून शहाजी चव्हाण, उपाध्यक्ष म्हणून लालासाहेब कानगोडे, सज्जनराव कुरुंद, सचिव चंद्रकांत घोडके, सर्जेराव काशीद, हिंदी विषय अध्यक्ष आनंदकुमार डोरे, उपाध्यक्ष भानुदास गवळी, रामेश्वर काशीद, सचिव रामहरी कांबळे, इंग्रजी विषय अध्यक्ष शंकर मचाले, उपाध्यक्ष हनुमंत शिनगारे, नंदकुमार भाकरे, गणित विषयक अध्यक्ष अभिजित काशीद, उपाध्यक्ष सचिन ताटे, विजया पाटील, शुभांगी भोसकर, ज्ञानेश्वर शिरसट, विज्ञान विषय अध्यक्ष सुशीलकुमार दळवे, उपाध्यक्ष कांता आगलावे, सचिन शेळके, इतिहास विषयक अध्यक्ष भिवाजी खरटमोल, बाळासाहेब वाळके, उपाध्यक्ष हरिश्चंद्र पौळ शिंदे, भूगोल विषयाचे अध्यक्ष महेश गायकवाड, दीपक पाटील, उपाध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, तानाजी गवळी, क्रीडा विभाग अध्यक्ष बापू काशीद, उपाध्यक्ष प्राथमिक विभाग काका डंबरे, अनिल दळवी, माध्यमिक विभाग बंडू जाधव, प्रताप पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीला जय जगदंबा परिवार संचलित जय जगदंबा बहुउद्देशीय संस्था सर्जापूर, जय भवानी महिला व शिक्षक प्रसारण मंडळ वैराग, जय कालिका माता शिक्षण प्रसारक मंडळ पानगाव, श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ वैराग, अमरज्योती शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर या शैक्षणिक संकुलातील सर्व शिक्षक उपस्थित होते.